Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचे असे घरगुती जबरदस्त उपाय आज आपण पाहणार आहोत. उपाय क्रमांक 1, सर्दीमुळे नाक गच्च झाल्यास हा सोपा घरगुती उपाय करा. 2 चिमटी हिंग पावडर कापसात गुंडाळून त्याचा बोळा बनवा. हा बोळा कानात ठेवा, त्यामुळे बंद झालेले नाक झटपट मोकळे होते. 2. त्वचेवर खाज येणारे, पुरळ असणारे गोलाकार चट्टे दिसायला लागल्यावर लगेच 1 चमचा खोबरेल तेल घेऊन त्यात कापराची पावडर मिक्स करून लावावे. त्यामुळे त्वचेची फंगल इन्फेक्शन 2 ते 3 दिवसात नष्ट होते. 3. आंघोळीचे पाणी उकळायला ठेवताना त्यात कडुनिंबाची पाने टाकावीत. या पाण्याने आंघोळ करावी. यामुळे शरीरावर कुठलेही असलेले फंगल इन्फेक्शन नष्ट होते. या पानांचा रस देखील प्रभावित त्वचेवर लावावा. 4. जर तुम्ही लिंबू थोडा वेळ गॅसवर भाजून घेतला, नंतर त्यात मीठ आणि काळी मिरी पावडर मिसळून खाल्लं तर कोणाच्याही घशात कितीही जुना खोकला असो, वेदना असो, खवखव असो, तत्काळ आराम मिळतो. नक्की करून पहा. 5. 1 ग्लास पाण्यात आलं, जिरे, गूळ आणि 1 काळी मिरी टाकून उकळा. मग ते कोमट पाणी झाल्यावर प्या. यामुळे थांबलेली पाळी दुसऱ्या दिवशी लगेच येते. 6. मध आणि मीठ मिसळून प्यायल्याने कमी झालेली दृष्टी परत येण्यास मदत होते. 7. मेहंदी रंग येईपर्यंतच लावावी. मेहंदी जास्त वेळ लावू नये, कारण मेहंदी जर जास्त वेळ केसामध्ये राहिली तर केसामधील ओलावा शोषून घेते. 8. 1 ग्लास दुधात 1 चमचा तूप आणि खडीसाखर मिसळून प्यायल्याने मानसिक दुर्बलता, शारीरिक कमजोरी आणि कमजोर हाडे या समस्यांमध्ये आराम मिळतो. टीप क्रमांक 9. जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर थोडासा हिंग गरम करून त्याचा वास घ्या. यामुळे उचकी लगेच थांबते. 10. एक सफरचंद खाऊन वरून 1 ग्लास दूध पिल्याने तुम्हाला कधीही कोणताही आजार होणार नाही आणि तुम्ही नेहमी तरुण राहाल. 11. जर तुमच्या शरीरावर कुठेही काहीही लागले असेल तर त्यावर हळदीची पेस्ट लावा. यामुळे तुमचा रक्तस्राव थांबेल आणि जखम लवकर बरी होईल. 12. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर कांद्याचे जास्त सेवन करा, यामुळे झोप लवकर येते. 13. ताप येत असल्यास हिंग पाण्यात चोळून हाताला लावल्याने तापापासून आराम मिळेल. 14. काळी द्राक्षे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहेत. काळी द्राक्ष खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. 15. रोज सकाळी 1 ग्लास आल्याचे पाणी पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच शरीरातील बरेच समस्या दूर राहतात.